नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन, तुळशीबाग, पुणे. पुण्यातून स्वागत आहे. सध्या आपल्या मान्सून सेल सुरू आहे आणि मान्सून सेलमध्ये ज्यांना ब्रायडल वेडिंग कलेक्शन घ्यायचं असेल आणि एक्सक्लुझिव्ह कलेक्शन, जे की प्रॉपर हँडलूम, प्रॉपर सिल्क हवा असेल आणि लग्नामध्ये तुम्हाला टिश्यू वगैरे, टिश्यू Kanchipuram असते ही साडी, सध्या ट्रेंड आहे या साडीचा आणि लग्नामध्ये नवरीसाठी किंवा आपल्या आई आईसाठी बहिणीसाठी ही साडी घेऊ शकता. सध्या ऑफरमध्ये आहे. ज्यांना हवी आहे आपल्या मान्सून सेलमध्ये ती ऑफरमध्ये असणार आहे. साडीचा पॅटर्न दाखवतो, या कलर्स भरपूर आहेत, पण एक साडी तुम्हाला दाखवतो. ही साडी असणार आहे ओव्हरऑल लुक एवढी सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे साडीचा की तुम्ही बघाल तर म्हणणार वाव, असं कॉम्बिनेशन. एकदम लाईट पिस्ता कलरला लाईट पिंक कलरचं कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे आणि प्रॉपर हँडलूम सिल्क असणार आहे ह्या साडीचं. आणि मेन म्हणजे आजकाल काय झालं की ह्या साडीवर तुम्ही अशी लेस बॉर्डर वगैरे पण लावून घेऊ शकता, थोडं ब्रायडल हेवी लुक करण्यासाठी, म्हणजे आजकाल करून घेतात, पण छान आहे. हा वेगळा कलर आहे, यात ट्रेडिशनल कलर तुम्हाला वेगळे कलर्स भरपूर अवेलेबल आहेत. आता ह्या सध्या मार्केटमध्ये ह्या साडीची पंधरा हजार सोळा हजारच्या पुढे प्राइस आहेत, पण आपल्या शॉपमध्ये या आणि मान्सून सेलमध्ये तुम्हाला ही साडी फक्त आठ हजार पाचशे पासून दहा बारा हजारापर्यंत बसणार आहेत ऑफरमध्ये. आणि हे ॲक्च्युली रेंज आहेत पंधरा हजार सोळा हजाराच्या. त्यासाठी लवकर या, कारण वेडिंग आणि bridal unique collection, unique colour combination असं वेगळं हवं असेल आणि टिश्यू Kanchipuram तर खूप सुंदर आहे आणि प्रॉपर हँडलूम सिल्क असणार आहे या साड्याचं, एक्सक्लुझिव्ह म्हणलं तरी चालतं हे साड्या. आणि हे तर कलर कॉम्बिनेशन एवढं रिच आहे की मस्त साडीच आहे. आता ही साडी आहे बघा सोळा हजार पाचशे वगैरे, पण ही तुम्हाला ऑफरमध्ये ऑफरमध्ये बारा तेराच्या रेंजमध्ये तुम्हाला बसणार आहे. ज्यांना हवे त्यांनी फास्ट या, स्टॉक आहे पण वेगळे कलर्स आहेत, त्यामुळे ही साडी हवी असेल तर नक्की या. व्हिडिओ सगळ्यांच्या अशा शेअर करा, नवीन असाल तर नक्की पेजला फॉलो करून ठेवा. आणि असंच वेडिंग ब्रायडल कलेक्शन तुम्हाला हवं असेल तर नितीन वस्त्र निकेतनच्या पेजला किंवा शॉपला येऊन प्रत्यक्षात येऊन तुम्ही बघितलं तर तुम्हाला शंभर टक्के आवडणार आहेत, कारण सगळे हे भारीतले पीस असणार आहेत.